बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण पंचवीसावे. यंकोजीनं उतावळेपणं गोधडी ओरबडून बाजूला केली आणि त्यांना आवेगानं मिठी मारली. तो काय, उर्मिलाचा डोळ्यावर विश्वास बसेना. उघड्या शरीराचा तो पुरुष शेतमजूर यंकोजीच्या थोबाडावर धनाधना दणके देत होता. कॉलेजचा हा काटक्या त्या शेतमजुराच्या मारापुढे कितीसा टिकणार होता. मेलो मेलो, तो यंकोजी मरणाचं ओरडला. उर्मिलाला ते विवरण सहन झालं नाही. विठोजीरावांना हाक मारण्यासाठी तिनं तोंड वासलं, पण तिच्या तोंडून आवाज काही बाहेर पडला नाही. उर्मिलानं मग आपल्या खिडकीची बारी संपूर्ण उघडली. तिनं ते संपूर्ण दृश्य पाहिलं. यंकोजीचं तंगडं धरून त्याला फरफडत ओढत नेलं जात होतं. मेलेलं कुत्रं ओढावं तसा तो ओढला जात होता. आता मात्र उर्मिलाला राहावे ना. तिनं खोलीतली लाईट लावली आणि खिडकीतला प्रकाश त्या शेतमजुराच्या अंगावर पडला. तसा तो यंकोजीचं तंगडं सोडून पळाला. आपल्याला बंगल्यातले मालक पाहतील या भीतीनं तो तसाच लांब अंधारात गेला. यंकोजी कसाबसा उठला होता. त्याच्या अंगातल्या बनियांच्या चिंध्या झाल्या होत्या. त्याच्या लुंगीचीही तीच अवस्था. कमरेला लुंगी कशीबशी गुंडाळून तो कसंबसं पाऊल टाकत बंगल्याकडे यायला निघाला. तशी उर्मिलानं आपल्या खोलीतली लाईट घालवली. खिडकीही मग तिने ओढून घेतली. यंकोजी गुंगीतच असावा, त्याला धड पाऊल टाकता येत नव्हतं. खिडकी बंद झाल्याबरोबर तो शेतमजूर पुन्हा यंकोजीकडे पळत आला. मेलो! यंकोजीची करुण किंकाळी बंगल्याकडे आली. त्या आवाजाने विठोजीराव जागे झाले. हातात बॅटरी घेऊन ते तसेच बंगल्याकडे जाऊ लागले. तो त्यांच्या पुढं तंट्याची बायको आडवी आली. ती बोलली, धनी साहेब थांबा. कोण तू? मी ह्या तंट्याची बायको. कोण, चंद्री? हा म्याच. कुठं आहे तंट्या? का? तुकोजीचा आवाज आला बंगल्याबाहेर. त्याला कोणी दणकन दिलाय जणू. त्यांनीच धरलंय तुमच्या तुक्याला. काय? उर्मिलाचा डोळ्यावर विश्वास बसेना. तिच्या लग्नाचा नवरा तो. आपल्या डोळ्यांसमोर तर यंकोजी दिसला आणि मामाजी म्हणतात तो तर आपले महाशय. हा हा, तुक्याला चांगला कुत्रीच्या आयगत हाणलाय माझ्या नवऱ्यानं.
पर का का ते तुमच्या लाडक्या पोराला विचारा. चांगली घोड नवरी आणली या, ती खोलीत वाट पाहत असेल तिची, आणि ह्याची वासना कोणावं तर माझ्यावर. म्हणाला आज बंगल्याबाहेर ये. म्या म्हणलं येईल. दिलं ह्यांना गाठून. मार मिठ्या म्हणलं माझ्या नवऱ्याला. उर्मिलाला आता राहावे ना. ती तशीच आपल्या खोलीबाहेर जाऊ लागली. तोच यंकोजीनं लाईट लावली. बोलला, तुम्ही जाऊ नका बाहेर. उर्मिला जागीच थबकली. पण ह्यांना मारहाण काय आहे ते पाहायला ह्या बंगल्यातले पुरुष जिवंत आहेत. चरपडत उर्मिला पुन्हा आपल्या खोलीत आली. कॉटवर उशीत तिनं तोंड खुपसलं. तिचा पुरुष तिला कळला होता. श्रीकांतला तो आवडला नव्हता. म्हणजे पुरुष पुरुषाची चाल ओळखतो तर. बंगल्याजवळ पावलं वाजली तेव्हा उर्मिलाने उशीत खुपसलेले तोंड बाहेर काढले. तिनं आपल्या दाराच्या फटीतून पाहिलं. दिवाणखान्यातल्या जमिनीवर गादी अंथरून बेहोश तुकोजी टाकलेला होता. यंकोजीनं गावातील डॉक्टरांना फोनची रिंग फिरवली होती. तुकोजीच्या झाल्या प्रसंगाची ती महत्त्वाची साक्षीदार होती. हे बंगल्यात कोणालाच माहीत नव्हतं. ते अंधारात आहे हे धरूनच सर्वजण चालले होते. यंकोजीला मात्र तिची साधारण कल्पना होती. अहो जरा त्या सुनबाईला बोलावता, रखमादेवी बोलल्या. नको, तिला काय याला मैताचं सोंग दाखवता. आई मी बोलावू वहिनी साहेब ना? मुक्ता बोलली. कशाला गळा काढायला? जनाना अक्कल पाजळली. मग मात्र उर्मिलाला राहवलं नाही. तिनं सरळ आपल्या खोलीचं दार उघडलं. ती दिवाणखान्यात आली. तसे सारे कावरे बावरे झाले. मुक्ता तिला लगेच लगटली. काय झालं? उर्मिला थंड आवाजात बोलली. कुठं काय झालंय? यंकोजी बोलला. ह्यांच्या तोंडावर तर रक्त सांडलेलं दिसतंय, अंगावरची कपडे तर. तुकोजीच्या अंगावरची लुंगीनं बनियांच्या चिंध्या झालेल्या. यंकोजीनं घाईनं तुकोजीवर शाल टाकली. तुकोजीच्या अंगावरच्या फाटलेल्या कपड्यांचा उर्मिलेचा प्रश्न पांघरुणाखाली झाकला गेला होता. थोड्याच वेळात बाहेर जीप आली. जीपमधनं डॉक्टर आले. त्यांच्या कंपाऊंडरनं लगेच स्टीलचं पातेलं घेऊन गॅसवर ते ठेवलं. त्यात पाणी ओतून त्यात त्यानं सिरिंग्स टाकली. डॉक्टरांनी तुकोजीला तपासलं. तपासता तपासता ते म्हणाले, पाटील साहेब.
बोला. तुम्ही माळकरी? होय. आणि हे तुकोजीराव? आमच्या बंगल्यात साधा बोंबीलसुद्धा भाजला जात नाही. मी तुकोजीरावांचं विचारतोय. काय विचारता? तुकोजीरावांचं मद्य सुटणार कधी? तो दारू पित नाही, पण हा वास अमृताचा तर नक्कीच नाही. डॉक्टर, यंकोजीचा आवाज जरा ताठ झाला. कॉलेजवाले यंकोजी, तुम्ही गप्प बसा. का? तुमचा पण नंबर लागतोय तिकडं. काय म्हणता डॉक्टर? विठोजीनं यंकोजीकडे पाहिलं. त्यांनाच विचारा. रात्री गुत्त्याजवळ पडलेले. आमच्याच दवाखान्यात रात्री त्यांना पहाटेपर्यंत शुद्धीवर येण्यासाठी ठेवलं होतं. रात्री वरात होती डॉक्टर, यंकोजी कारण सांगू लागला. वरातीत नवरदेवाच्या भावानं सुद्धा शुद्धीत राहायचं असतं. उर्मिलानं यंकोजीकडे पाहिलं. तो तिची नजर टाळत होता. पाटील, तुमच्या बंगल्यावरची ही ऐन रात्रीची माझी व्हिजिट कितवी हो? तुम तुम्हाला व्हिजिट फी मिळाल्याशी कारण? यंकोजीला डॉक्टरांची भंकस नको होती. यंकोजी, नुसती फीस कमवायची तर रात्रीचा तुमचा चार्ज मी वसूल केलेला नाही आहे. विठोजीराव पाटलांचे चिरंजीव म्हणून रात्री आम्ही फुकट तुमच्यावर उपचार केलेत, कारण तुमच्या घरी कार्य होतं, पवित्र कार्य होतं. नवी लक्ष्मी तुमच्या बंगल्यात येणार होती आणि आम्ही उपचार केला नसता तर रात्रीच अशुभ घडलं होतं. काय म्हणता डॉक्टर? होय, रात्री यंकोबा किक यावी म्हणून अख्खी क्वार्टर कच्ची मारून पडले होते. त्यांना वरातीला नाचायला सुद्धा जाता आलं नसतं. साप झूट आहे. तुमच्या कॉलेजची दोन तीन पोरं गावात आहेत अजून. पाटील, सकाळी गावात या, शहानिशा करू. तुम्हाला माझ्याकडनं पैसे उकळायचे असं सांगा ना त्यापेक्षा. यंकोजी पाटील, डॉक्टरांना पैसे पुरवणारे पेशंट आम्हाला नवीन नाहीत. डॉक्टर, त्या मूर्खाशी काय बोलता? प्रथम सिरियस तुकोजी बघा. डॉक्टर मग बोलले नाहीत. अपमान झाल्याने व्यंकोजी तडफडत आपल्या खोलीत गेला. कंपाऊंडर इंजेक्शन तयार केलं होतं. तुकोजीला चांगलं तपासल्यावर डॉक्टर बोलले, चांगलाच मार पडलाय. हातापायाचे मसल जाणीवपूर्वक रगडलेत, त्यामुळे त्यांना नीट हातापायांची हालचाल करता येत नाही. तोबडावर चांगलेच गुद्दे बसलेत. नाकाचा घोळाना फुटलाय. डोक्यात पण जखमा आहेत. त्यांना दोन दिवस तरी सक्त आराम द्यावा लागेल. हा.
त्याचं मद्य बंद करा. ते बंदच केलं आम्ही बंगल्यात. बंगल्यात तुमच्या बोंबील भाजला जात नाही, बाटली फुटत नाही, चांगली गोष्ट आहे. पण बाहेरच्या जगात तर बोकड कापले जातात, बाटल्या फुटतात. त्यासाठी त्यांचं बाहेर जाणं बंद करा किंवा त्यांचे हे नाद बंद करा. अहो, मला आठवड्यातनं चार दिवस तरी या बंगल्यात असं रात्रीचं यावं लागतं. तुमच्यासारख्या सज्जनाच्या बंगल्यात असला patient. Patil Saheb, I don't like to come here. मी फक्त ड्युटी म्हणून येतो. व्यसनी पेशंट डॉक्टरांना आवडत नसतो. सुनबाई इथं उभ्याच आहेत. सॉरी पाटील साहेब. सुनबाई, तुम्ही जा तुमच्या खोलीत, विठोजीराव प्रेमळ आवाजात बोलले. उर्मिला पायात शिसं भरल्यागत आपल्या खोलीत गेली. तिच्या मागं मुक्ता गेली. मुक्ताला छातीशी धरून उर्मिला स्पुंदत राहिली. डॉक्टरांनी मग म्हटलं, पाटील साहेब, मालोजीरावांची ही कन्या तुम्हाला मिळाली, धन्य समजा. रत्न मिळणं सोपं असतं, पण ते सांभाळणं कठीण. तुकोजीरावांना शुद्धीवर आणा लवकर, नाहीतर कठीण आहे. त्यांच्या बाहेर ख्यालीपणावर कंट्रोल करा. म्हणून तर लग्न केलं ना आम्ही त्यांचं. बाहेर ख्यालीपणा करणाऱ्याला दहा बायका करून देऊनही उपयोग नसतो. शेण गोड लागणार. मी एवढा कडक का बोलतोय? आज दहा वर्षे तुमचा फॅमिली डॉक्टर आहे म्हणून. नाहीतर हे असले बोलायचा मला अधिकार नाही. हा माझा अधिकार तुम्ही मानत नसाल तर तुम्ही दुसरे डॉक्टर बघा. डॉक्टर सरळ निर्वाणीच्या आवाजात बोलले. आत्तापर्यंत त्या मध्यमवयीन डॉक्टरांनी किती सांभाळून घेतलं होतं. त्यांचं बोलणं उडवून लावणं शक्य नव्हतं. तुकोजीरावला दोन्ही दंडावर दोन इंजेक्शन्स दिले. डोकं फुटलं तिथे त्यांना मलम लावून पट्ट्याला मारल्या. पाटील, आजचा प्रकार काय ते आम्हाला पण सांगता येणार नाही. ही तर चक्क मारहाण आहे. खरं आहे ते. असो, आम्हाला मूळ कारणांशी कर्तव्य नाही. पेशंटची काळजी वाहणं आणि त्याचा उपचार करणं हे आमचं काम. पण पेशंट गुणाचा असेल तर आम्हालाही ते काम करायला उत्साह येतो. तुमची फी नंतर पाहू. आज बंगल्यात लक्ष्मी आली आहे, त्या लक्ष्मीला सांभाळायचं पहा. डॉक्टर आले तसे गेले. उर्मिलाचा कान त्यांच्या बोलण्याकडे होता. दोन दिवसांनी तुकोजीराव हिंडू फिरू लागला. ते ऐकलं आणि श्रीकांत शहारलाच.
श्रीकांत एकटाच आपल्या मोटरसायकलवर आला. त्या भावाला बंगल्याजवळ आलेलं पाहताच उर्मिलाच्या छातीत धस झाला. तुकोजीरावांच्या डोक्याचा जखमांच्या पट्ट्या तशाच होत्या. त्याच्या दाढीचे खुंट तसेच वाढलेले होते. दोन दिवस अन्न नव्हतंच, पण पोटात दारू नसल्यानं तो पिंजऱ्यातल्या लांडग्यागत वेड्यासारखा बंगल्याभोवती फिरत होता. डोक्यात किडं पडल्यागत त्याला वाटत होतं. श्रीकांत पाठोपाठ यंकोजी बंगल्यात आला. विठोजीराव पाटील बंगल्यात नव्हते. ते डॉक्टरांनी सांगितलेली औषधं आणण्यासाठी मंचरला गेले होते. बंगल्यात यंकोजी लगेच आपल्या कॉलेजच्या मित्रांचे फोटो पाहत बसला होता. श्रीकांतला पाहताच त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. श्रीकांतच हसून म्हणाला, नमस्कार, सॉरी मी कामात आहे. आणि तो फोटो पाहत बसला. श्रीकांत निलाजरेपणानं कोचावर बसणार तर त्याला उर्मिलानं आत नेला. उर्मिलाचा चेहरा पाहून श्रीकांत बावचळला. लग्न होऊन अवघं तीन दिवस झाले नव्हते तो तिची दयनीय अवस्था. तिच्या चेहऱ्यावर रया दिसत नव्हती. सारा चेहरा सुकलेला वाटत होता. डोक्याचे केस सुद्धा लग्नानंतर विंचरलेले वाटत नव्हते. अंगावरची साडी ब्लाऊज नवीन होता, पण त्या कपड्यातला सारा आनंदच हरला होता. श्रीकांत आतनं पुन्हा बाहेर येऊन दिवाणखान्यात बसला. श्रीकांतनं यंकोजीकडे पाहिलं, पण तो आपल्याच मूडमध्ये होता. तोच तेथे जना बाहेर आली. तिनं कोचावर बसला तो रुबाबदार श्रीकांत पाहिला, पण तो केवळ उर्मिलाचा भाऊ आहे म्हणून तिनं नाक मुरडलं. लग्नात तिनं त्याच्याकडे खूप वेळा पाहिलं होतं. श्रीकांतलाही जाणवलं होतं, उर्मिलाची ही मोठी वाटणारी नणंद जरा मॅडच दिसते. पण त्यानं मग तिच्याकडे पाहिलंच नव्हतं. एकतर तो मॅरिड होता, त्यात तो जयबून प्रकरणातून सावरत होता, त्यात ही नवी पिढा कशाला? तर जना तो मेहुणा ह्या नात्यानं त्याच्याकडे पाहत होती. त्यानं तिच्याकडे बघायचं टाळलं तेव्हा तिला बराच झटका आलेला होता. यंको भाऊ, हे कोण आहेत? हे तुला का चांबार चौकशी? यंकोजीनं आनंद व्यक्त केला. नाही तरी पण तूच विचार की. व्यंकोजीनं जबाबदारी टाळली, तिच्यावरच सोपवली. वहिनीचे भाऊ आहेत. म्हणजे तू बरीच लांब पोचलेली दिसतेस. त्याने तिचा रोख ओळखलेला होता. तू त्यांच्याशी बोलत का नाहीस? ते तरी कुठे बोलतात, ते इनामदार घराण्याचे ना. श्रीकांतला तो दंश झाला होता. पण उर्मिलाला त्या बंगल्यात राहायचं होतं. आपल्यामुळं उर्मिला ताई साहेबला काही क्लेशदायक होईल असं तो तिथे काहीच बोलू इच्छित नव्हता. त्यानं काहीच उत्तर दिलं नाही.
तुमचं नाव श्रीकांत इनामदार ना? हा. तुम्ही पूर्वी शेतमजूर संघटनेत होता का? यंकोजी कोर्टातल्या तपासणी घेणाऱ्या वकिलागत बोलायला लागला. हो. का? तुम्हाला मी पाहिल्यासारखं वाटतं. शक्यता आहे. शक्यता नाही, ती खरी गोष्ट आहे. म्हणजे? राजा मोडक बरोबर तुम्हाला मी कलेक्टर कचेरीवर गेलेलं पाहिलं. पण मी शेतमजूर संघटनेचा कार्यकर्ता नाही. कशावरनं? मी जमीनदारांचा पोरगा. तो राजा मला कशाला घेईल त्या संघटनेत? पण राजा उदार स्वभावाच्या जमीनदारांना जवळ करतो. कोणी सांगितलं? मी आहे ना कार्यकर्ता शेतमजूर संघटनेचा. ते ऐकलं आणि श्रीकांत शहारलाच. का दचकला तेवढे? घाबरू नका, तुमची जमीन शेतमजूर संघटना घेत नाही. पण एक लक्षात घ्या. काय? तुमच्या एवढ्या मोठ्या जमिनीचं खातं एवढ्या मोठ्या इनामदारांच्या नावावर आहे तर तुमची खातेफोड करून घ्या. पुढं काही त्रास नको. आमची काळजी पुणे जिल्ह्याच्या कलेक्टरांना आणि खेडच्या प्रांतसाहेबांना आहे. चालायचंच चालायचंच. तुम्ही इनामदार ना, त्यात तुम्ही भूदान करणार आहे. ती पण स्वतःची जमीन, विनोबांसारखी दुसऱ्याची नव्हे. उर्मिलाने टिपॉय पुढे मांडला. त्यावर तिनं पाण्यानं भरला स्टीलचा तांब्यानं फुलपात्र ठेवलं. श्रीकांत शांतपणे फुलपात्रात तांब्यातलं पाणी ओतून प्यायला. तो फुलपात्र खाली ठेवणार तर बंगल्यात तुकोजी आला. त्याला पाहता श्रीकांतनं हात जोडले, पण त्याच्याजवळ कोणतीच प्रतिक्रिया नव्हती. त्याचा चेहरा साधारण सुजलेला वाटत होता. त्याची नजर हरवली होती. मला ओळखलं? तुकोजी वेड्यासारखा त्याच्याकडे डोळे रोखून पाहत राहिला. काय बोलावं तर त्याला बोलता येईना. मारहाणीत त्याच्या जिभेचा शेंडा दोन्ही दातात सापडल्यानं चांगला शेवटून निघाला होता. त्यामुळे त्याला बोलायला त्रासच होत होता. जिभेची हालचाल केली की त्याला नीट बोलता येत नव्हतं. तुकोजी न बोलताच बाजूला खुर्चीवर बसला. त्याचे डोळे तांबडे भडक दिसत होते. श्रीकांतला कळे ना ह्याची अशी अवस्था का, कशामुळे? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.